भारतीय प्रेक्षकांना मल्टीस्टार सिनेमांचं खूप आकर्षण आहे. अलीकडे जरी एकाच चित्रपटात तीन ते चार सुपरस्टार एकत्र दिसत असले तरी असं बघायला गेलं तर हा ट्रेंड सत्तरच्या दशकापासून सुरूच आहे. हिंदीतील तीन वेगवेगळ्या दशकातले स्टार म्हणजे dilip kumar, amitabh bachchan आणि शाहरुख खान हे तिघही एकाच चित्रपटात दिसणार होते. काय होता तो किस्सा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. सत्तर ऐंशीच्या दशकात मल्टीस्टार चित्रपटच फार येत होते. मल्टीस्टार चित्रपटांचा एक काळ गेल्यानंतर दोन किंवा तीन अभिनेते एकत्र येऊन सिनेमा काढण्याचा ट्रेंड सुरू झाला. दोन हजार दोन साली दिग्दर्शक subhash ghai यांनी dilip kumar, amitabh bachchan आणि शाहरुख खान या तीन सुपरस्टारला घेऊन एका चित्रपटाची घोषणा केली. या घोषणेनं बॉलिवूडमध्ये प्रचंड हवा निर्माण केली, कारण हे तीन बडे कलाकार पहिल्यांदाच एकत्र येणार होते आणि सिनेमाचं नाव होतं मदरलँड. या तीन कलाकारांना एकत्र आणणारा हा एक वॉर चित्रपट होता. या चित्रपटाबाबत subhash ghai खूप Serious होते. त्यांनी या सिनेमासाठी तीन गाणी देखील रेकॉर्ड करून ठेवली होती. खरं तर दोन हजार दोन मध्ये dilip kumar यांनी चित्रपटात काम करणं बंद केलं होतं, पण subhash ghai यांच्या आग्रहाखातर ते तयार झाले. शाहरुख खान त्यावेळी सोलो हिरो चित्रपट करत होता आणि त्याचा प्रत्येक चित्रपट हा हिट होत होता. त्यामुळे त्याने विचार केला की सिनेमाचा सर्व फोकस हा dilip kumar व amitabh bachchan यांच्यावरच राहील. शाहरुख खाननं सिनेमातून वॉकआउट केल्यानंतर subhash ghai यांचा या सिनेमातील इंटरेस्ट संपला आणि हा सिनेमा तयार होण्याच्या आधीच बंद पडला. आता आज इतक्या वर्षांनंतर विचार करताना हे नक्कीच वाटतं की तेव्हा जर हा सिनेमा आला असता तर खरोखरच हिंदी चित्रपटसृष्टीतील एक सुपरहिट चित्रपट म्हणून लक्षात राहिला असता, कारण त्या काळात subhash ghai या नावाला एक वेगळं वलय होतं आणि त्यांचे सर्व सिनेमे सुपरहिट होत होते. तुम्हाला बॉलिवूडमधील ही इंटरेस्टिंग गोष्ट कशी वाटली आणि आणखी कोणत्या कलाकारांबद्दल तुम्हाला अधिक जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन किस्से जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.